दरवर्षी आषाढ श्रावणात पडणाऱ्या संततधार पावसाच्या सरी यावर्षी वैशाख वनव्यात अनुभवता येत असल्याने माणदेशी जनता सुखावली आहे. आठवडाभरापासून सुरू असलेल्या मान्सूनपूर्वी पावसामुळे टँकरग्रस्त गावातील नागरिकांना दिलासा मिळाला आहे. तर खरीपाच्या पेरण्यांसाठी योग्य वेळेत पाऊस होत असल्याने माण तालुक्यातील बळीराजा सुखावला आहे. दरम्यान अवकाळीच्या फटक्याने काही शेतकऱ्यांचे कांदा, भुईमूग पिकाचे नुकसान झाले आहे. गेल्या काही दिवसांपासून पडत असलेल्या पावसाने वडूज नागरिकांची जीवनदायिनी असलेली येरळा नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. त्यामुळे संपूर्ण जनजीवन विस्कळीत झालं आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.